Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडीच्या दिवसात केले जाणारे पौष्टिक उडीद डाळ आणि डिंकाचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपण एका कोरड्या कपड्याने चांगली पुसून घेऊ. उडदाच्या डाळीवर व्हाईट पावडर असते, ती आपल्याला कपड्याने पुसून अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे डाळ स्वच्छ होते. डाळ पुसून घेतल्यानंतर याचा कलर असा थोडा चेंज होतो, यावरचं पावडर निघून जाते, त्यामुळे याचा कलर चेंज होतो. ही पुसलेली डाळ आता एका ताटात काढून घ्यायची. काही जण डाळ धुवून पण घेतात. धुतल्यानंतर डाळ कडक उन्हात चांगली वाळवून घ्यायची. आता एका मिक्सरच्या भांड्यात ही डाळ थोडी थोडी टाकून याचं आपल्याला मिक्सरमध्ये पीठ करून घ्यायचं आहे. हे पीठ आता आपण एका चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ. बारीक मैदा चाळण्याची चाळणी घेतलेली आहे मी. गिरणीवरून डाळ दळून पण तुम्ही आणू शकता, पण थोडी डाळ आहे म्हणजे अर्धा किलोच आहे, म्हणून मी घरीच मिक्सरवर बारीक पीठ तयार करून घेत आहे. आता चाळणीच्या वरचं जे जाड मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला जी डाळ राहिलेली आहे ती यामध्ये टाकून पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि परत चाळून घ्यायचं आहे. याप्रमाणे असं सगळं पीठ तयार करून घ्यायचं. या लाडूत टाकण्यासाठी मी अशी धागा मिश्री घेतलेली आहे, म्हणजे अशी जी दोऱ्याची जाड खडीसाखर येते ती घेतलेली आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अशी साखर मिळते. या साखरेमध्ये केमिकल्स नसतात आणि आपल्या नेहमीच्या साखरेपेक्षा थोडी कमी गोड साखर असते ही, पण खूप हेल्दी असते. यातले दोरे असे खलबत्त्याने ही साखर कुटून अशी काढून घ्यायची आणि साखर थोडीशी जाडसर अशी कुटून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये याप्रमाणे बारीक करून घ्यायची आहे. तुमच्याकडे अशी साखर नसेल तर रोजची साखर पण तुम्ही घेऊ शकता. अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. ऊन जास्त असेल तुमच्या इथे तर खारीक कडक उन्हात धुवून वाळवून घ्यायची किंवा ओल्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मग फॅनखाली वाळवून घ्यायची. मी फॅनखाली कोरड्या कपड्याने पुसून वाळवून घेतलेली आहे. आता अडकित्याने खारकेचे असे तुकडे करून घ्यायचे आणि याच्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या. याचा देठाकडचा भाग पण काढून घ्यायचा. याप्रमाणेच सगळी खारीक अशी फोडून घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी अर्धा किलो सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेताना थोडं पाहून घ्यायचं, म्हणजे खाऊन पाहायचं, म्हणजे खौट खोबरं असतं कधी कधी, ते घ्यायचं नाही. गोडसर खोबरं असेल तर लाडूला पण छान चव येते आणि लाडू खराब होत नाहीत लवकर. आता या खोबऱ्याचा किस करून घेऊ आपण. बारीक किसणीच्या साह्याने असा किस करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरमध्ये हा किस परत फिरवावा लागणार नाही. मी दोन मोठे चमचे डिंक घेतलेला आहे. कडक वाळलेला डिंक घ्यायचा, म्हणजे छान फुलतो आणि चव पण छान येते. मग लाडूला लाडू खाताना दाताखाली डिंक लागत नाही. दोनशे ग्राम मी बदाम घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा तुम्ही घेऊ शकता.
आणि साजूक तूप घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. हे साडेतीनशे ते चारशे एम एल साजूक तूप असेल, मी मोजलेलं नाही आहे. आता एका कढईत आपण सुका खोबऱ्याचा किस काढून घेतलेला आहे. हा किस आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किस जळू द्यायचा नाही आहे, पण चांगला लालसर झाला की मग काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे थोडासा लालसर झालेला आहे हा किस. आता आपण एका ताटात काढून ठेवलेला आहे आणि ताटात पसरवून ठेवायचा, म्हणजे चांगला थंड होतो. आता कढईत साजूक तूप घातलेलं आहे. सगळं तूप एकदम घालायचं नाही आहे, आधी थोडं साजूक तूप घातलेलं आहे. यामध्ये आता आपण बदाम फ्राय करून घेऊ. मिक्स सुकामेवा पण तुम्ही घेऊ शकता, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते असा मेवा घेतलेला असेल तर तो पण तुपावर चांगला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे लाडूला छान चव येते. आता बदाम थोडेसे लालसर झालेले आहेत आणि तडतड पण वाजू लागलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये हे बदाम काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचे. याप्रमाणे सगळे बदाम तळून घेतल्यानंतर आता थंड होऊ देऊ आपण. आता याच तुपात आपण खारीक पण तळून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करायची आणि खारीक तळून घ्यायची. खारीक तळून घेतल्यामुळे आपण जेव्हा याची पावडर करतो तेव्हा लवकर पावडर होते आणि टेस्टला पण छान लागते. मग थोडीशी लालसर अशी खारीक तळून घ्यायची आणि काढून घ्यायची. खारीक तळून घेतल्यानंतर थोडी मऊ होते आणि थंड झाल्यानंतर कडक होते. ओलसर जरी खारीक असेल तरी अशी तळून घेतल्यामुळे कडक होते आणि मग लाडूला छान चव येते. अशी खारीक तुम्ही तळून घेतल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकता. येता जाता मुलांना खाण्यासाठी मस्त आहे ही खारीक. आता हे जे तूप आहे हे आपण काढून घेऊ. यामध्येच आपल्याला डाळीचं पीठ भाजून घ्यायचं नाही आहे. हे पहा, इथे तुम्हाला दाखवते मी. ही खारीक तळून घेतल्यानंतर अशी मऊ होते. आता थंड झाल्यानंतर खारीक कडक होईल ही. आता कढई मी स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये परत तूप घालायचं आपल्याला. आता आपण तूप थोडं जास्तीचं घालू, म्हणजे आपण जे डाळीचं पीठ करून घेतलेलं आहे ते आपल्याला भाजताना जड जाणार नाही. पहिल्यांदा तूप जास्तच घालायचं. आता यामध्ये जे आपण उडदाच्या डाळीचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे या तुपात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे किंवा तूप मेल्ट झाल्यानंतर गॅस बंद करून पण तुम्ही हे पीठ मिक्स करून घेऊ शकता तुपात. तुम्ही इथे पहा, याप्रमाणे आपल्याला हे पीठ तुपात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप कमी घेऊन आणि मग भाजायची नाही डाळ, म्हणजे डाळीचं पीठ, नाही तर मग भाजताना लागतं हे पीठ आणि मग लाडूला चव छान येत नाही. तूप जास्त घातलेलं असेल तर हे पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि भाजल्या पण छान जातं. थोडंसं लालसर होईपर्यंत हे उडदाच्या डाळीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसची फ्लेम ठेवूनच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान भाजल्या जातं. हे उडदाच्या डाळीचं पीठ भाजण्यासाठी वीस मिनिटे लागलेली आहेत मला. सतत हलवत राहत आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर याप्रमाणे फसफसू लागतं हे पीठ, इथे पाहू शकता तुम्ही.
तूप जास्त घातल्यामुळे आपल्याला हलवायला पण जड जात नाही आणि पीठ खाली बिलकुल लागत नाही. यासाठी कढई जाडबुडाचीच घ्यायची. आता पहा तुम्ही, याला असा लालसर कलर आलेला आहे, याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो दोन मोठे चमचे डिंक घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा डिंक मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला नाही आहे, कारण लाडू खाताना दाताखाली हा फुललेला डिंक आला की खूप छान लागतो लाडू. तुम्हाला जर का मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घ्यायचा असेल तर तुम्ही बारीक पण करून घेऊ शकता, पण डिंक घेताना चांगला कडक वाळलेला घ्यायचा आहे. हे पहा, आता या मिश्रणाला कसा कलर आलेला आहे. याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, म्हणून यामध्ये आपण तूप जास्त घातलेलं आहे. आता यात मी डिंक घातलेला आहे. हे लाडूचं पीठ भाजतानाच यामध्ये डिंक घालायचा, म्हणजे डिंक वेगळा तळावा लागत नाही आणि यामध्ये डिंक छान फुलतो, बिलकुल राहत नाही तळायचा. उडीद डाळीचं पीठ भाजताना जास्त लालसर कलरवर भाजायचं नाही, नाहीतर थंड झाल्यानंतर याला खूप डार्क कलर येतो. आता डिंक चांगला फुललेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही कढई गॅसवरून खाली काढून ठेवायची. हे मिश्रण आता आपल्याला कढईतच थंडगार होऊ द्यायचं आहे. कढई गॅसवरून खाली काढून ठेवल्यानंतर याप्रमाणे मिश्रण मधून मधून असं हलवत राहायचं, म्हणजे लवकर थंड होतं. सुक्या खोबऱ्याचा किस थंड झालेला आहे. हा किस हाताने थोडा बारीक करून घ्यायचा. आपण जे बदाम तळून ठेवले होते ते पण थंड झालेले आहेत. हे बदाम एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. बारीक करून घेताना अर्धा जायफळचा तुकडा यात घातलेला आहे मी. जायफळ किसून पण तुम्ही घालू शकता. आता हे बारीक करून घेतलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून ठेवू आपण. खलबत्त्यात आता आपण जी खारीक तळून ठेवली होती ती थंड झालेली आहे, ही कुटून घेऊ. खारीक थंड झाल्यानंतरच आपल्याला कुटून घ्यायची आहे. ही खारीक थंड झाल्यानंतर याप्रमाणे अशी कडक होते, हे पहा इथे. खारीक थोडी मऊ राहिली तरी चालते. आपण खलबत्त्यात कुटूनच घेणार आहोत. ही खारीक कुटून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे आपल्याला, तेव्हा चांगली बारीक होते. मग आता खलबत्त्यात आपण थोडी थोडी खारीक टाकून कुटून घेऊ. मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. अशी आबडधोबड खारीक कुटून घेतलेली आहे ही. आता ही कुटून घेतलेली खारीक मिक्सरमध्ये टाकायची आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. याप्रमाणे अशी बारीक होते मिक्सरमध्ये, हे पहा तुम्ही. याचा कलर पण किती मस्त आलेला आहे इथे. आणि आपण लाडूमध्ये ही खारीक पावडर टाकतो तेव्हा लाडूला पण खूप छान टेस्ट येते आणि कलर पण छान येतो. एका प्लेटमध्ये ही खारीक पावडर काढून ठेवायची आहे. खूप जाड जाड जर का खारीक राहिलेली असेल तर तुम्ही चाळून पण घेऊ शकता. थोडी जाड राहिली तर लाडू खाताना दाताखाली आले तर छान लागतं हे मिश्रण. आता आपण जे मिश्रण भाजून ठेवलं होतं उडीद डाळीचं ते पण थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर याप्रमाणे असं घट्ट होतं थोडंसं. आता परातीत आपण खोबऱ्याचा किस काढून घेऊ आधी. मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. या खोबऱ्यातच आपल्याला खारीक पावडर घालायची आहे.
हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे बदाम बारीक करून ठेवलेले होते ते घालायचे आहेत. बदामातच मी जायफळ पावडर घातलेली आहे. यामध्ये एक चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. यामध्येच उडीद डाळीचं मिश्रण न घालता तुम्ही तूप आणि पिठी साखर घालून मेव्याचे लाडू पण तयार करून घेऊ शकता. बदाम जर का जाडसर राहिलेले असतील तर ते दाताखाली आले खाताना तर छान लागतात. थोडंसं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून ठेवू. हे कढईतलं जे उडीद डाळीचं मिश्रण आहे ते आता आपल्याला या मसाल्यात घालायचं आहे. आपण जे बाउलमध्ये मिश्रण काढून ठेवलेलं आहे ते कढईतनं आपण हे उडीद डाळीचं मिश्रण काढून घेतल्यानंतर यामध्ये घालून कढई पुसून घेऊ, म्हणजे कढईत उडीद डाळीचं मिश्रण काही राहणार नाही आणि तूप पण राहणार नाही कढईत. याप्रमाणे आपण सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता कढईत आपण जे मसाला काढून ठेवलेला आहे बाउलमध्ये थोडासा तो घालू आणि कढई चांगली पुसून घेऊ, म्हणजे स्वच्छ करायला कढई जड जात नाही. याप्रमाणे सगळा मसाला आपण कढईत पुसून काढून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर याचा कलर पण चेंज होतो. आता यात आपण जी साखर बारीक करून ठेवलेली आहे ती घालायची आहे आपल्याला. हे मी मिश्री बारीक करून घेतलेली आहे. पिठी साखर पण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आपली रोजची साखर मिक्सरमध्ये काढून घ्यायची. साखर चवीप्रमाणे घ्यायची. मी पाव किलो साखर घेतलेली आहे. थोडी थोडी साखर यात टाकून हे मिश्रण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेतल्यानंतर याचा कलर परत चेंज होतो. असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचा आपण लाडू बांधून पाहिला तर हा लाडू खूप भुसभुशीत होतो. यामध्ये आपल्याला तूप घालावं लागेल. हा लाडू आता हाताने बांधून पाहिला तर लवकर मोडतो. लाडू बांधण्यासारखं चांगलं हे मिश्रण तयार होईपर्यंत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर मिश्रण परत आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तूप गरम घालायचं नाही यामध्ये. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. परत यामध्ये थोडं तूप घातलेलं आहे. आता लाडू बांधण्यासारखं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. इथे पहा तुम्ही, तूप घातल्यामुळे आता याचे लाडू पण खूप लवकर लवकर बांधले जातात. लहान मोठे आपल्याला जसे पाहिजे तसे याचे लाडू तयार करून घ्यायचे. याला कलर पण किती मस्त आलेला आहे इथे पाहू शकता. खूप पौष्टिक आणि टेस्टी आपले उडदाच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. आता आपण याप्रमाणे सगळे लाडू बांधून घेऊ. तुम्ही उडदाच्या डाळीचे लाडू कसे तयार करता मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत बाय.